सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित हृदयांगण एपिसोड 45मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार 4 जुलै 2025, 4 जुलै 2007ला म्हणजे 4/7/7ला माझी आई शेवंताबाई मेश्राम हे जग सोडून गेली आणि तिच्या आठवणी बघितल्या तर नेहमी डोळ्यात पाणी येतं. आज 18 वर्ष होतात, परंतु 18 वर्ष हे 8 क्षणापेक्षाही कमी वाटतात. असं वाटतं की काय आहे काय नाही. कधीकधी आजचा दिवस हा काळा दिवस वाटतो आणि या काळ्या दिवसात एवढं आठवतं, आठवणीचे चित्र कोरले आणि ते डोळ्यापुढचे चित्र हलत नाही. अशा वेळेस नेहमी आठवणी येतात आणि आम्ही 4 भावंड, पहिला दिगंबर, मुरलीधर, देवानंद, चक्रधर आणि दिगंबर, अशा अनेक आठवणींचा संचय डोळ्यात येतो. त्यावेळेस एकच गझल आठवते. ती गझलेचं शीर्षक आहे आईशिवाय जगणे. ऐका. आई शिवाय जगणे, जगलो मुळीच नाही, आई शिवाय जगणे, जगलो मुळीच नाही, बागेत मोगऱ्याच्या फुललो कधीच नाही, आई शिवाय जगणे. घरट्यात वाट बघते तृष्णा चिल्या पिल्यांची, घरट्यात वाट बघते तृष्णा चिल्या पिल्यांची आई उडून गेली, उडलो कधीच नाही आई शिवाय जगणे. तू एक युद्धशाळा, आयुष्य शिकवणारी, तू एक युद्धशाळा, आयुष्य शिकवणारी, आई तुझ्या पुढे का वळलो कधीच नाही आई शिवाय जगणे, जगलो कधीच नाही. आल्या निघून गेल्या, आल्या निघून गेल्या, दिवसा सवेच रात्री, अंधारता स्मृतींनी विझलो कधीच नाही आई शिवाय जगणे, जगलो कधीच नाही. मी विश्व स्वाभिमानी नाकारतो गुलामी, मी विश्व स्वाभिमानी नाकारतो गुलामी, आईमुळे लढणे हरलो कधीच नाही. बागेत मोगऱ्याच्या फुललो कधीच नाही आई शिवाय जगणे. मित्रांनो, आई शिवाय जगणे या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर अवश्य त्याला सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या कल्पना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.